मुंब्र्यातील स्मृती निवास ही इमारत कोसळून झालेल्या दुर्घटनेत एकाच कुटुंबातील आठ जणांचा मृत्यू झाला आहे. मुंब्रा रेल्वे स्थानकासमोर असलेली ही इमारत पस्तीस वर्ष जुनी होती. महापालिकेनं या इमारतीला धोकादायक इमारतीची नोटीसही दिली होती. मात्र कोणतीही पर्यायी व्यवस्था करणं शक्य नसल्यामुळे अशा धोकादायक इमारतीत शेख कुटुंबीय जीव मुठीत घेऊन राहत होते. ही इमारत कोसळून झालेल्या दुर्घटनेत त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर मृत्यूने घाला घातला. या इमारतीच्या पहिल्या मजल्यावर शेख कुटुंबीय राहत होते. अब्दुल शेख, त्यांची पत्नी फरीदा शेख, मुलगा शकीर शेख, मुलगी तुसनिया शेख, करीम यांचा भाऊ मखदूम अली शेख, त्यांची पत्नी आलिया शेख, त्यांची मुलगी हुसना शेख हे इमारतीच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेल्यानं ठार झाले. ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये स्थानिक संस्था कराचा प्रश्न चिघळण्याची शक्यता दिसत असून व्यापाऱ्यांनी महापालिकेबरोबर असहकार करण्याचा निर्णय घेतला आहे.